पूराच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या घरी मदतीला लोकनेता प्रणीतभाऊ मोरे आले. इंझोरी प्रणीतभाऊ मोरे लोककल्याण विचार मंच यांच्याकडून इंझोरी येथील संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला तातडीची मदत म्हणून वीस हजार रुपये नगदी रोख रक्कम देण्यात आली. इंझोरी पुराच्या पाण्यामध्ये राहुल ढोक व अरुणा ढोक आणि त्यांची बैलगाडी हे हे पुराच्या पाण्यामध्ये वाहू लागले होते. त्यात संकटातून स्वतः पती, पत्नी व एक बैल वाचवण्यात ते यशस्वी ठरले व त्यांचा एक बैल मृत पावला. आज रोजी त्यांना एक बैल घेण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते. त्या त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रणित भाऊ मोरे लोक कल्याणकारी विचार मंचाच्या वतीने त्यांना दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या घरी येऊन त्यांना तातडीची मदत म्हणून देऊन त्यांना हातभार लावल्याबद्दल त्या शेतकऱ्याने थोडं चेहऱ्यावर हास्य फुलविले आणि त्यांच्या दुःखात सहभागी झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानले. कोणतीही पद नसताना, निर्वाचित लोकप्रतिनिधी नसतानाही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी मदतीला धावणारे सर्वसामान्यांचा लोकनेता प्रणीतभाऊ मोरे पाटील यांचे इंझोरी गावासह परिसरात कौतुक होत आहे.
त्यांना यश मिळाले नाही व त्यांचा बैल मृत झाला. यामुळे शासनाने त्यांना मदत करावी अशी मागणी इंझोरी परिसरातील शेतकरी करत आहे व त्यांच्यावर काळाचा मोठा घाला आला होता, परंतु देवतारी त्याला कोण मारी अशा म्हणणीप्रमाणे आज त्यांचा जीव वाचला, नाहीतर कदाचित हे पती पत्नी आणि त्यांचे बैल हे वाहून गेले असते. जवळपास घटनास्थळापासून पाचशे ते सहाशे मीटर पुरामध्ये दोघंही पती पत्नी वाहून गेले. आज त्यांचं छकडं आणि